हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही पण ठीक असाल आणि आम्ही पण ठीक आहे. तर फ्रेंड्स, आज मी किराणा आणायला गेले होते. विहान, सर सर सर, मी काढते.
मी काढते, थांब. थांब थांब ना. थांब की रे, पोरे.
तर टोटल किराणा 2,500-3 हजाराचा झालेला आहे. सगळं सामान संपलेलं होतं, म्हटलं चला किराणा तरी जाऊन घेऊन यावं. तसं हे सामान ते घरपोच करतात आपल्याला, घरपोच सर्व्हिस असते त्यांची. आपण बस जाऊन लिस्ट द्यायची आणि बिल करून यायचं. बस इथे, इथं बस, चल, मस्ती करू नको, मला सगळं सामान ठेवायचं आहे. हॅलो बोल, हॅलो बोल, हॅलो. कसे आहात तुम्ही?
कसे आहात तुम्ही?
इथे ये माझ्याकडे.
सगळं खाल्लं. ही खाल्लं असं सगळं.
पेन कुठून भेटला तुला?
मला पाहिजे, मला पाहिजे.
पेनाने भिंतीवर लिहायचं नाही आणि खाली फरशीवर पण लिहायचं नाही, समजलं? तर फ्रेंड्स, मी आज किराणा घेऊन आलेली आहे आणि मला हा सर्व भरून टाकायचा आहे. गूळ, शाबू. तरी घरी आल्यावर लक्षात येतं की हे राहिलंय, ते राहिलंय. लिस्ट करून घेतलेली असते, पण तरीही सामान विसरतो. टाटा नमक 1 किलो, सरगम पावडर, पनीर टिक्का मसाला, बिर्याणी आणि हे जिरा पॅकेट. जिरा जिरा मला खूप लागतात, जिऱ्याचा वापर माझ्याकडे जास्त असतो. अजून काय राहिलं बाळा? विहान, एक काम कर ना, डब्यांना तिथले छोटे छोटे आपण सामान भरूया.
हा हा.
Good boy.
Bye bye.
तसं एक काम नीट ऐकणार नाही, पण गोड बोलला ना मग काम करतो, तसं नाही करणार. ये लवकर घेऊन चल. तसा डब्बा नाही बाळा.
काय नाही, दोन दोन डब्बा आणलं पप्पानी.
तर मला फ्रेंड्स एवढं सामान भरायचं आहे, तुम्ही बघू शकता.
मलाच उठावं लागणार आहे. विहान काय आणून देणार नाही, हो ना विहान?
अन्न डबा आहे.
एवढ्याशा डब्यात मी सामान कसं भरणार?
पण
कसं काय बसतं ह्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये बसते.
पागल.
असं बसतंय.
आणि हे विहानसाठी बिस्किट आणलेत, पण मी त्याला देत नाही. कधीतरी द्यायचे, कधीतरी, नाही तर सगळं लक्ष त्या बिस्किटवरच असतं. हो ना विहान? आता काय खाल्लं तू?
बिस्किट.
हां, बिस्किटच खाल्ले. आता बघितलं की तेच पाहिजे असतं. चपाती नको, भाजी नको. हो ना विहान? हो ना? तसं नाही लिहायचं.
मम्मा. मम्मा, वही दे ना वही.
कशाला पाहिजे वही?
मला पाहिजे लिहायला.
कशाला पाहिजे?
लिहायला.
काय लिहिणार आहे तू त्याच्यामध्ये? आधी आधी सांग मला, तू काय लिहिणार त्याच्यामध्ये सांगतो का?
अय हो.
तर फ्रेंड्स, घरापासून 20 मिनिटाच्या अंतरावर आहे किराणाचं दुकान. तिथे जाऊन लिस्ट वगैरे देऊन आले. त्याच्यानंतर ना संध्याकाळी आम्हाला सामान आणून दिलेलं आहे. काल गेले होते मी लिस्ट द्यायला, संध्याकाळी सामान दिलं आणि आज मी सामान भरणार आहे डब्यामध्ये. रात्री 9:30-10 वाजता ते घेऊन आले होते सामान, त्याच्यामुळे नाही भरलं. पण हे सगळं सामान चेक करावं लागतंय, लिस्टमध्ये दिल्याप्रमाणे आलंय का, काय राहिलंय का. तुम्ही कुठून सामान खरेदी करता फ्रेंड्स? डीमार्टमधून घेता की किराणाच्या दुकानातून घेता? तसं डीमार्टमध्ये मला नको वाटतं सामान घ्यायला. बरेच जण म्हणतात की डीमार्टमध्ये स्वस्त मिळतं, बऱ्याच ऑफर पण असतात, पण डीमार्ट खूप लांब आहे, त्याच्यामुळे मला खूप कंटाळा येतो जायला डीमार्टला. आणि हे कसं घराजवळ असल्यामुळे चला ठीक आहे, चालत जाऊ शकतो आणि घेऊन येऊ शकतो. तसं सामान नाही आणावं लागत, बस जाऊन लिस्ट द्यायची आणि बिल करून यायचं.
मम्मा.
बघू, कधीतरी ट्राय करेन डीमार्टमधून पण घ्यायला.
हे काय आहे मम्मी? हे
कारण डीमार्टमधून घेतलेलं
मम्मा. मम्मा, हे काय आहे?
ते मीठ आहे, मीठ.
पप्पाला खायचंय मीठ.
पप्पाला खायचंय.
आणि हे काय आहे?
मिरची पावडर.
आणि हे काय आहे?
हे काय आहे?
ते काय आहे?
ते हे काय आहे? हे
तो मसाला आहे.
मसाला आहे.
तर फ्रेंड्स, चला मी हे सामान सगळं भरून ठेवते.
मम्मा, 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 हे काय आहे?
ती डाळ आहे, मुगाची डाळ.
मम्मा, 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 हे काय आहे?
शाबू.
शाबू. हा, मम्मा, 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 हे काय आहे?
गुळ.
हे काय आहे?
शेंगदाणे. हा बसा, इथं बसा.
शेंगदाणे खायचं का?
हो, खायचं ना.
कोण आहे?
सांग फ्रेंड्सला, सांग काय आणलं आपण. आपण काय आणलं हे?
आपण काय आणलं?
त्यांना काय विचारतो? त्यांना सांग काय घेऊन आलो आपण.
काय घेऊन आलो आपण?
किराणा.
किराणा. हे काय आहे मम्मी?
शॅम्पू.
मम्मा, मम्मा, ते शॅम्पू.
तू भरू लागणार ना मला?
हा.
मला मी सांगाल ते आणणार ना तू भरायला डब्बा?
मम्मी, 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 हे काय आहे?
साबण.
साबण.
कंटाळा आलाय पण आता.
मम्मा, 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 हे काय आहे?
पावडर.
पावडर. आता हे काय आहे मम्मा?
हो, मैदा.
मम्मा, मम्मा, काय?
मैदा. मैदा.
ना, पीठ.
पीठ नाहीये, मैदा.
मैदा नाही, पीठ.
बरं बाबा, पीठ.
ते पीठ आहे ना? पप्पा मारलं आपल्याला करायला पण.
का पप्पा का?
नंतर करायचं, नंतर.
पप्पा का मार देणार? आणि हे चेहऱ्याला पावडर कशी लावले तू?
चेहऱ्याला पावडर, त्याला काय?
कशी लावली पावडर चेहऱ्याला?
डोळ्यात, डोळ्या.
चला म्हणा, आम्ही सगळं सामान भरतो.
आम्ही नाही बनणार.
डब्यामध्ये नको भरायला?
नको.
असंच ठेवायचं.
हा.
चल, बाय बाय कर. चला, bye bye friends.
Bye bye.
आम्ही सामान भरतो.
आम्ही सामान भरतो.
नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बोल ना.
मी भेटूया.
नंतर.
नंतर.
आता.
आता.
Bye bye.
Bye bye.
नंतर भेटू.
शेंगदाणे खायचंय, शेंगदाणे.
हो, शेंगदाणे खायचे.